सातपूर येथे Power Lifting Association of Nashik जिल्हा यांच्यातर्फे डेड लिफ्ट व चेस्ट प्रेस अशा दोन प्रकारात जिल्हास्तरीय स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धा असोसिएशनचे अध्यक्ष विनोद गांगुर्डे व सेक्रेटरी आशय रानडे व सहकारी यांनी ही स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेत गणेश व्यायाम शाळेच्या स्पर्धकांनी भाग घेत यश मिळवले आहे. या स्पर्धेत मास्टर गट तीन मध्ये श्रीराम जाधव या सुवर्ण पदक, ज्युनियर गट तीन मध्ये चिन्मय कुलकर्णी या सुवर्ण पदक, तसेच ज्युनियर गट अथर्व कदम तृतीय व ताम्रपदक, सिनियर मध्ये सोनू गायकवाड दुसरा तसेच रजत पदक मिळवले. स्पर्धेत भाग घेऊन यशस्वी झालेल्या स्पर्धकांचे गणेश व्यायाम शाळेचे अध्यक्ष अजित बने, संचालक व्यवस्थापक रामदास चौधरी, सभासद विनोद वाघमारे यांनी या स्पर्धकांचे हार्दिक अभिनंदन केले. या सर्व स्पर्धकांना व्यायाम शाळेचे प्रशिक्षक श्रीराम जाधव यांचे मार्गदर्शन लाभले. NCN News साठी प्रतिनिधी अभिषेक ताकटे, नाशिकरोड.